KLE society संचलित अण्णप्पा काडादी हायस्कूल, सोलापूर येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व आनंदी वातावरणामध्ये साजरा करण्यात आला. सर्वप्रथम मुख्याध्यापक अनिल पाटील व प्रमुख पाहुणे 9 महाराष्ट्र बटालियनचे कर्नल रणधीर सतीश डी, स्थानिक नियामक मंडळ अध्यक्षा सिंधुताई काडादी, समितीचे सदस्य श्री मल्लीनाथ विभूते, श्री सुनील रिक्के, विजयकुमार काडादी, प्राथमिक मुख्याध्यापक सचिन पाटील यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर तिरंगी झेंड्यास राष्ट्रगीत, झेंडागीत व महाराष्ट्र गीताने मानवंदना देण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. संचेती व राजनंदिनी यांनी सुस्पष्ट आवाजात साक्षरतेची प्रतिज्ञा तसेच संविधान प्रतिज्ञा घेतली. यावेळी प्राथमिक व माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी भाषणे मराठी, हिंदी, कन्नड, इंग्लिश भाषेतून झाली. यामध्ये बालसंस्कार प्राथमिक व माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी भाषणे केले. यावेळी प्रमुख पाहुणे कर्नल रणधीर सतीश डी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच मान्यवरांच्या शुभ हस्ते विविध स्पर्धेतील यश मिळविलेल्या विद्यार्थ्यांचे व शिक्षकांचे कौतुक केले गेले. या कार्यक्रमाला सुभेदार कृष्णा सपकोटा, विक्रमजीत सिंग, स्थानिक नियामक समितीच्या अध्यक्षा सिंधुताई काडादी, समितीचे ज्येष्ठ सदस्य मल्लीनाथ विभूते व सुनील रिक्के, विजयकुमार काडादी, माजी विद्यार्थी व NCC प्रशिक्षक नागनाथ अडघळे, मुख्याध्यापक अनिल पाटील, पर्यवेक्षक दत्तात्रेय पाटील, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सचिन पाटील, पूर्व प्राथमिकच्या मुख्याध्यापिका संगीता अक्कलकोटे, पूर्व प्राथमिक कन्नडच्या मुख्याध्यापिका संगीता कुंभार यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, माजी विद्यार्थी व परिसरातील पालक वर्ग यांची देखील मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रमानंतर विद्यार्थ्यांना स्वादिष्ट बुंदी लाडू देण्यात आले.
सर्वांना माझा नमस्कार. प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 26 जानेवारी 1949 रोजी भारताने संविधानाचा स्वीकार केला. तेव्हापासून भारत देश लोकशाही पद्धतीने चालू लागला. आमच्या भारताच्या तिरंग्यात तीन रंग आहे. हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे, केशरी रंग शौर्याचे प्रतीक आहे, पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे.
तर सांगायचं की आई, आपण डाव्या बाजूने चालूया. पप्पांना बसलेले आहेत, पप्पा तुम्ही हेल्मेट घाला घरातून बाहेर निघाल्याबरोबर. पप्पा, आपण डाव्या साईडने चालूया. रस्त्याने मोठे वाहन येतात आहे, पप्पा यांना आधी जाऊ द्या, त्याच्यानंतर आपण जाऊया. आणि प्रत्येक आई, प्रत्येक वडील हे आपल्या मुलाचं बोलणं आधी ऐकतात. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तुमच्यात देशप्रेम आहे. आपल्यामध्ये, आपल्या देशात अजूनसुद्धा विजेची फार कमी आहे. जी इलेक्ट्रिसिटी आपण म्हणतो, जरी आता सौर ऊर्जा आपण वापरतो आहे.